माझा रंग आधी खूप काळा होता. मी वेगवेगळ्या Creams चोपडल्या, फेसपॅक चोपडले, फेशियल्स करून घेतले. माझ्या चेहऱ्याची साल निघून गेली, पण माझा रंग काही गोरा झाला नाही आणि ह्यामुळे माझं लग्नही जमत नव्हतं आणि फॉलोअर्ससुद्धा वाढत नव्हते. माझी आई माझ्या आत्याला दरवर्षी कुरडया, वडे, पापडचे खोके भरून पाठवत होती. तरी पण माझ्या आत्याने मला सून म्हणून घरात घेण्यास नकार दिला, कारण नाकाचा बटाटा वडा किंवा भजी असेल तरी चालेल, पण मुलीचा रंग मात्र गोराच हवा असं आत्याचं म्हणणं होतं. त्यानंतर 35व्या वाढदिवसाला माझ्या सख्यांनी मला एक चायनीज मोबाईल भेट म्हणून दिला आणि वेगवेगळ्या ॲप्सची माहितीसुद्धा दिली. त्यानुसार मी सोशल मीडियावर फोटो अपलोड करत गेली आणि तिथूनच मला लग्नाची मागणी आली. दिवसरात्र मेकअपचे थर लावून मी सासरी नांदू लागली, पण लग्नानंतर एक ना एक दिवस खरा रंग तर समोर येतोच ना, तसाच माझाही आला. पण तोपर्यंत माझ्या पाककलेने, कलाकौशल्याने आणि माझ्या सुस्वभावाने मी माझ्या सासरच्या लोकांची मनं जिंकलेली होती. घराण्यातली एखादी गोरी गोमटी सून जोपर्यंत माझ्या समोर येत नाही तोपर्यंत माझे घरचे लोक फक्त माझे कलागुण पाहत असतात आणि अशा पद्धतीने मी आज सुखाचा संसार करत आहे. आणि या